नमस्कार मित्रांनो, आमच्यासाठी मोठा वानवळा आलाय, तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. हे बघा, मामींनी आणले चक्कू आणि हे जबरदस्त अशी झाडालाच पिकलेली केळी. सोमा, सोमा हो, सासूबाईंनी केळी आणल्यात
घोटाळा चालू का? हम्म? हम्म.
ते सगळ्या गावरान आहे.
आणि ती बी गावरान केळी आहेत.
एकही औषधात फवारा नाही. अं,
ही ही आणलेत माझ्या सासरवाडीतून डाळिंब. तो कल शर्टला लय मॅच झाली ती.
हम्म.
हा, आम्ही कच्चे आहेत काही तिथं राहिलेले,
काय
कच्चे आहेत ना काही अजून.
म्हणजे ती गळे ही झाले पिकन ना ते, मी माझ्या हाताने तोडून आणतो.
हा
तो आहे का नाही काय माहेरात काही?
हं? कांद कांद
तुझ्या माहेरात कांदा खाते का आता? काय करते पर
मग मसला कांदा तर लई लागत आहेत.
कांदा कांदे ठीक आहेत, पण आता काय आणू का आणायला?
हं?
का पेरू झाडा पेरू असते पेरू.
हम्म? आहे का?
तिथं आहे ना केळ, आहे ना केळी तिथं जरा मग
हा पुढं ते गडालो माय वाटेल येते का?
मग
सीताफळ आहेत का मोठ्या मामाच्या त्याला?
काय माहिती.
हम्म हम्म.
हा आलेत सीताफळ का वाटेल?
ए खा कुठून टाकू इथं टाकू.
मी तर म्हणेन मामी असलंच महिनाभर खायला पाहिजे, रोज सकाळ संध्याकाळ, दुपारी जेवायचं फक्त.
हम्म.
आमच्या सोन्याने नेलीच नाही त्याला, म्हणली पोरगी तिला आवडत्यात आणि सर्दी व्हायची भे वाटतं मग.
हा
पोरीमुळे ना पोरीचे
मग हे चांगले आहेत ना पण.
मग हाय तर.
फोटो लय भारी काढलेत, मी दाखवले, मी पाठवलेत पोरांना, दाखवले का नाही काय त्या दिवशी कार्यक्रमा दिवशी.
कधी दवाखाना आणला माघारी
तुम्ही काढले तो?
घेऊन आलो.
हा लय भारी.
चालू होतं का?
हम्म.
हे बघा, इतकं दूध प्यायचं की फुल झोपायचं.
ए बाबा,
आता आईला सुट्टी, आईला सुट्टी तर आईने काय.
नाही भारी लागते. याच्यापेक्षा भारी लागते गावातले.
होय आई, ही लसूण असं मोठा का नाही झाला?
हा
काही नाही, त्याला कांद्यावर त्याला काहीतरी झालं बाबा.
काहीतरी घोटाळा झालाय, फवारा आणलाय पप्प्याने बहुतेक.
हा.
आणि मामी सोमा काय वंगाळ झालाय कसा आहे?
कसं
हा
<laughs>
हा
तब्येत कमी झाली.
कमी झालेलं पाहिजे का जास्त पाहिजे?
बरी मापात.
कमीच पाहिजे, मापातच पाहिजे.
अजून कमी व्हायचे पाहिजे.
अजून कमी होईल ना.
हा जरा गोरा होऊन आलाय पण
हम्म.
सावली ते.
सावलीच काय संबंध आहे?
मग
हम्म.
प्रवासात आहे.
डाग पण गेले चेहऱ्यावर.
कशाचा प्र नाही, डाग गेले सगळे.
हम्म.
चेहऱ्यावर लय डाग होते आधी.
आज बारा महिने आणखी पूर्ण जाते, थोडेसे
हम्म, तिकडं
हम्म.
राहते मला तरी.
हम्म.
होय आई, काय नियोजन काय आता?
हं?
दोन तीन दिवस सुट्टी आहे आम्हाला, फिरायला नाही की आम्हाला कुठंतरी?
मग त्याला डोंगराला
सुखी कुठं कुठं कुठं?
आज आहे दौरा आमचा, तुला पण यायला म्हणतो. आज भेटायला यायचे आम्हाला आडळगावला.
कोमलचीकडे जायची का?
हम्म.
काय झाले?
ते सुनील दाजींची नाही का डिलिव्हरी त्यांची ह्याची, ते तिथं जायचे.
हा
अजून चाललंय नियोजन
नाही जायचं आता फायनल.
फायनल.
आज फिरायला कुठं जातात माहिती माणसं?
कुठं
कोकणात जातेत.
तुम्ही मला नाही येतं का? मीच नेऊ तुम्हाला, चला.
तू दिन पैसे कांद्याचे, कांद्याचे पैसे दे ना मग.
मी मला नाही हाताला धरून तुम्ही मला कांद्याची होई कांद्याचे काय बाबा कांद्याचे, मी तर येईन का त्या कांद्याच्या पैशावर?
काम करून घेतला सात सात दिवस झाले का? दहा रुपयाला आलाय आता कांदा, काय करायचं त्या कांद्याचं?
हा नानाचा तर करा साईड गेलाय.
अयो ते उभी करा
हा ना कित. होय काय करते निकी
सगळ्यांना नेला तरी.
कोण कोकणात चला.
कोकणात निकी? हा दोन तीनच दिवस सुट्ट्यात, परत पप्प्याने शूटिंग लावलेलं आहे, शूटिंगला बिझी आहेत आम्ही.
तीन दिवस तरी काय सर?
आजच आजच दुपारून निघावं लागेल.
अठ्ठावीस एकोणतीस दोन दिवस.
येऊ शकतो आपण माघारी एकोणतीस संध्याकाळी.
होय, काय करते?
काय चला ना.
कुठं?
फिरायला कोकणात.
कोकणात. हा.
एक दिवसात आणि दोन दिवसात येणं होतं.
होईन ना, एक दिवस जायला, एक दिवस समुद्रात असे खाली वर डुबक्या आणायला. आणि हा कुठं नेते
चला मग निघा. निघा. समुद्रात.
तुला? असं इष्टी फुकाट, आम्हाला नाही ना, आम्हाला गाडीत जावं लागेल.
आई बरं आले माझ्यावर.
होय सोमा, निकी तू बी
हम्म. चल म्हणतो, मी कुठं नाही म्हणलोय तेव्हा.
दीपा घरात पैसे दे.
होय, ते एस टीवाल्या म्हणायचं आई बरं आलो आम्ही.
हा.
आई बरं आलो म्हणायचं आम्ही.
आम्ही तुमचं काय नियोजन आहे आता? आज काय करायचंय?
लिंब काढायचं.
अयो, लिंबाला बाजार हाय वाटते, हाय पस्तीस रुपये बाजार आहे.
एकटंच का?
हम्म.
हे बरोबर आहे ना.
लिंबू लाव ना.
तुला लय अपडेट येत असेल लिंबून किती बाजार आहे दररोज.
नाही नाही, मी सहज विचारतो, मला किती अपडेट आहे, मला काय विचारायचं, माझ्या सासऱ्यांना भरपूर लिंबूनी. होय सोमा, काय करायचं?
हम्म.
पप्पा म्हणे होता सकाळी पेरू बघितली की पेरूत लावाय पाहिजेत.
लावायचं आपल्याला पुढल्या वर्षी.
तीस रुपये किलो पेरू आहेत.
पेरूपेक्षा लिंबू परवडत.
लिंबून यायची पाच वर्षांनी, तवर तू व्हायचा डांगरा, मग काय करायचं?
नाही नाही, पेरू लावायचं पुढल्या वर्षी.
फिरू.
हा.
लाल पेरू का?
हम्म.
हे आलेत. हा
अन्न
वर्षी तुमच्या झाडाला लय होत बाई.
हा हा
अन्न अन्न लावलं तेच पेरू लावायचे.
हा, आले आले.
घनश्यामच्या झाडाला पेरू आहेत.
कारण मी सकाळी व्हिडिओ बघितले ना जरा पेरूवरचे. ओके, एकदम पेरू सुपर.
सहा महिन्यात तर पेरू येते.
बरं मग लय फवारा बी नाही त्याला.
अण्णाने काय केले त्याला? नुसतं दार धरले.
<laughs>
हा, त्याला काय फवार आहे का काय तवा अण्णांनी तरी?
काहीच नाही केलं त्याला. लई करावं लागतं, पिशवी आणि घालावं, काही नाही त्यांचं आहे असं ते.
अण्णांनी काय नाही, पिकायला लागले आता तोडून द्यावं लागतं, पण त्यांना सोडच नाही घालच्याला आता.
बरं मी आता जाऊ दे, तुमचं चलू द्या ही.
पाच दिवस सारखं सलग तारखा आहे.
मग काय तिकडे लक्ष लागत.
हा, आता जायचंय बारा बारा वाजता शिर्डीला.
हा हा.